नमस्कार, आज आपण वडवणीमध्ये आहोत. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आयोजन करणारी सगळी सगळी टीम आपल्यासोबत आहे. आपण जाणून घेऊया हे कशा प्रकारचे या कार्यक्रमाची रूपरेषा आहे. आपल्यासोबत दादा आहेत. दादा, काय सांगाल, कसं हे नियोजन केलेलं आहे आणि कशा प्रकारचं किती रक्तदान आतापर्यंत झालेलं आहे?
आज या ठिकाणी संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही एक तारखेला रक्तदान ठेवलं होतं, परंतु ज्ञानेश्वरीताई मुंडे यांना जो न्याय आणि हक्काची लढाई होती त्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांनी बीडमध्ये एक बैठक ठेवली होती आणि त्या बैठकीला नेतृत्व मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलं होतं आणि त्यामुळं आमचा जे एक तारखेचा जो एक ऑगस्टचा जो कार्यक्रम होता तो थोडा लांबला आणि आज तीन तारखेला आम्ही ते रक्तदान करत आहोत आणि आतापर्यंत या ठिकाणी शंभर रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि सर्व मराठा सेवक आता गावातून आपापल्या गावातून निघत आहेत. गेल्या वर्षी आमचे आठशे अठ्ठ्याऐंशी रक्तदान झालं होतं, तो आकडा आम्ही गाठण्याचा निश्चितच प्रयत्न करू. आणि या ठिकाणी आमचे मित्र राज पाटील यांनी पण आत्ताच झाड वाटप वृक्ष वृक्षारोपणासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आतापर्यंत ते वृक्षारोपण करत असत, पण ते आज या ठिकाणी वडवणीमध्ये येऊन सुद्धा ज्यांनी ज्यांनी रक्तदान केलं त्या रक्तदात्याला एक एक झाड आणि जे समजा तुकाराम महाराजाचे समजा जे अनुयायी आहेत त्या त्या अनुयायांना त्यांनी तुकाराम गाथा भेट देऊन या ठिकाणी आमच्या ज्या कार्यामध्ये जे त्यांनी भर टाकलेले आहे त्यामुळे आजचा दिवस मनोजदादा जरांगे पाटलांचा वाढदिवस एकचा ऐवजी आम्ही तीन तारखेला साजरा करत आहोत आणि दरवर्षी याचप्रमाणे रक्तदान अविरत असं चालू राहील एवढीच या ठिकाणी ग्वाही देतो.
आपल्यासोबत वृक्षमित्र आणि लढा दुष्काळाशी फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राज पाटील आहेत. ते आज रक्तदान शिबिर या ठिकाणी आहे म्हटल्यानंतर तुकाराम गाथा आणि वृक्षे झाडं केशरी दशेरी अशा प्रकारचे भरपूर झाडं घेऊन आले होते. त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. प्रत्येक ह्याच्या सामाजिक कार्यामध्ये ते अग्रेसर असतात. पाठीमागे देखील वहिनीचा वाढदिवस होता, त्या ठिकाणी देखील त्यांनी झाडं आणि तुकाराम गाथा भेट दिल्या होत्या, पुस्तकं त्या ठिकाणी भेट दिले होते. त्यांना विचारू की काय अनुभव आहे आणि कशा प्रकारे आपण हे सामाजिक कार्यामध्ये म्हणजे प्रत्येक कार्यामध्ये सहभाग आहे, काय अनुभव आहे?
लोकनेते संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वडवणी तालुक्यातील जे मनोजदादावर प्रेम करतात अशा बांधवांनी रक्तदान शिबिर आयोजन केलं. त्याच्यामध्ये शंभरपेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान केलं. मनोजदादांना उदंड आयु व निरोगी आयुष्य लाभो हीच सदिच्छा सर्व बांधवांच्या वतीने देतो. आणि यानिमित्त तुकाराम गाथा रक्तदाते आहेत काही, त्यांना तुकाराम गाथा आणि झाडांचं आपण वाटप करण्यात आलं आहे. मनोजदादांच्या वाढदिवसानिमित्त जास्तीत जास्त कसं वृक्षारोपण होईल याचा आपण भविष्यात प्रयत्न करूया. धन्यवाद.
पाटील साहेब, आता एकोणतीस तारीख जवळ येते, मनोज दादांनी आव्हान केलेलं आहे. आता या ठिकाणी खेडोपाड्यावरून लोक येत आहेत, आपलं काय आव्हान असेल लोकांना आता एकोणतीस तारखेच्या नियोजनासाठी?
बरोबर आहे, मराठा आरक्षणाची ही लढाई अंतिम टप्प्यात आहे. आता हा शेवटचा संघर्ष मुंबईला संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील नेतृत्वाखाली कोटीच्या संख्येनं मराठा बांधव जाणार आहेत. तरी प्रत्येक बांधवांना सगळं विसरून आता शेवटची अंतिम म्हणजे लढाई आहे, त्याच्यात सहभागी व्हावं, जास्तीत जास्त संख्येनं बांधवांनी मुंबईला एकोणतीस तारखेला यावं, हेच मी आवाहन या निमित्त करणार आहे.
आपल्यासोबत दादा देखील आहे. दादा, काय नियोजन आहे या वडवणी तालुक्यामध्ये आपल्या एकोणतीस तारखेच्या संदर्भामध्ये?
आता एकोणतीस तारखेची लढाई म्हणजे मनोजदादाने पाठीमागं सांगितलेलं शेवटचं आंदोलन आहे. ते शेवटच्या आंदोलनाला जास्तीत जास्त लोक वडवणी तालुक्यामधून किंवा वडवणी तालुक्याच्या पंचक्रोशीमधून जातील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि सर्व मराठा सेवकांना या ठिकाणी एच एम लाईव्हच्या माध्यमातून एवढीच विनंती आहे की एक सहा तारखेनंतर गाव दौरे आणि गाव बैठकी चालू होणार आहेत आणि त्या गाव बैठकीमध्ये माझ्यासह जे असंख्य वडवणी तालुक्यातील मराठा सेवक आहेत आणि ते जे मराठा चळवळीमध्ये जे जे अग्रेसर असतात त्यांना सर्वांना विनंती आहे की सहा तारखेपासून आपल्याला पूर्णचे पूर्ण वडवणी तालुका पिंजून काढायचा आहे. त्यासाठी सर्वांनी मदत करावी आणि प्रत्येक गावागावामधून जास्तीत जास्त गाड्या आजपासूनच म्हणजे सहा तारखेपासूनच पूर्ण आम्ही त्या बुक करणार आहोत आणि जास्तीत जास्त बीड जिल्ह्यामधून सर्वात जास्त वडवणी तालुका जास्तीत जास्त लोक ने लोक नेण्याचा आणि लोक नेऊन विक्रम करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद दादा. त्यांनी सांगितलं की वडवणी राज पाटील असतील किंवा दादा असतील यांनी सांगितलं की वडवणी तालुक्यामधून आज या दादाच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर चालू आहे आणि या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून येणाऱ्या एकोणतीस तारखेची जी आरपारची लढाई आहे त्या लढाईसाठी सर्व ग्रामीण भागातील, शहरी भागातील सर्व लोक असतील त्यांना या सर्व टीमच्या वतीने आव्हान असणार आहे की आपल्याला एकोणतीस तारखेच्या एकोणतीस तारखेला एकोणतीस तारखेच्या लढाईसाठी लढाईसाठी आपल्याला सज्ज राहायचं आहे, त्यांना आव्हान केलेलं आहे. काय सांगाल, आपण रक्तदान करताय, काय अनुभव आपला?
आज दोन वर्ष झालं आदरणीय मराठा योद्धे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मी रक्तदान करत आहे.
गेल्या वर्षी पण केलं.
आपल्यासोबत आपल्या या वडवणी तालुक्यामध्ये सुरुवातीपासून या लढ्यामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि अनेक कार्यामधून सोमनाथजी मस्के वेळोवेळी जनजागृतीचं काम असेल, आणखी कुठलंही काम असेल, अग्रेसर असतात आणि ॲक्टिव्ह म्हणजे प्रत्येक दिवशी ॲक्टिव्ह ॲक्टिव्ह असतात. काय सांगाल या इकडं मस्के, काय सांगाल, आपण पहिल्यापासून या दादांच्या लढाईमध्ये, आरक्षणाच्या लढाईमध्ये आहे, काय अनुभव आहे आणि कशा प्रकारे आपण हे कार्य करताय?
अनुभव बराच आहे, पण जेव्हापासून मनोजदादा आंदोलनात सहभागी झाले, समजा जेव्हापासून आंदोलन त्यांनी चालू केलं, आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद भेटला चांगला आणि आम्हाला नवचैतन्य भेटलं किंवा अजून त्यांनी अजून एकोणतीस तारखेला जे आंदोलन केलेलं आहे मुंबईला चालू, ते सुरू करणे आम्हाला जायचं आहे सगळ्यांना आणि जास्तीत जास्त संख्येने यावे हीच विनंती करतो सगळ्यांना एकोणतीस तारखेला.
आपण आपण आपले सर्व म्हणजे काम देखील आहेत, आपण एक सर्वसामान्य कुटुंबातील असाल, पण दादाचा कुठलाही आदेश आला की आपण ताबडतोब कार्याला लागतात, ही ऊर्जा कुठून येते?
हा, मनोजदादापासून आणि शिवछत्रपती शिवाजी महाराजापासून ऊर्जा येते.
धन्यवाद. त्यांनी सांगितलं की दादाचं नाव घेतलं की आम्हाला ऑटोमॅटिक ऊर्जा येते. आणि हे वडवणीमधून दादांच्या वाढदिवसामधून रक्तदान शिबिर, H M news, Suryoday news, news twenty फोरमधून live Hanumant Mhatre. धन्यवाद.
मराठा मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.